नमस्कार मित्रांनो, तर मी धनगरांचा चहाचा व्हिडिओ टाकला होता. तर त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की कुणाला धनगरांच्या भाजीचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की मी टाकू का नाही. तर बऱ्याच जणांच्या कमेंट आला की लवकर व्हिडिओ टाका. तर मी आज हा व्हिडिओ टाकत आहे, तुम्ही बघून घ्या. रिअल आवाज मी त्याच्यात टाकला आहे, तिचं वातावरण कसं आहे सगळं रिअल टाकलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे काय टाकू राहिले तुम्ही त्याच्यात?
कांदा लसण.
कांदा लसण.
कांदा आणि लसण कांदून घेतला.
हा.
हा, आता बघारणी.
हो का? बघार नाही देता.
हा, मग चटणी टाकायची, मग मसाला, हळद, मीठ.
हो का?
हा.
हे ओले तुरीच्या घुगरे आहे, भुजू घातले त्यांनी. तुमच्या इकडे काय म्हणते त्याला?
घुगऱ्या.
तुरीच्या घुगऱ्या.
मिरची मिरची सांग.
हॅलो.
धनगरी भाषा लावायची आपली मिरची.
धनगरी भाषा सांगा तुमची.
हो, मिरची मिरची हा.
मिरची,
हो का? बर.
हा, काल माया चियाचं पाना कसं मजेचा लावा होता काल.
आता हे हळद आहे.
हळद.
आता सोडतो ghugarya.
आता सोडल्या ghugarya.
हा.
अरे बापरे,
वाटून कुठून बरं.
हा.
साधी सिंपल भाजी आहे यांची. आम्ही जेवायला आलो इथं आता.
हॅलो, हे आहे का तिकडे मोठं बा?
ज्वारीची आहे म्हणा भाकरी.
ज्वारीच्या भाकरी केल्या म्हणते
कुठे आहे मोठं बाबा?
हा.
त्यांनी,
त्याच्यासोबत कढी.
त्याच्यासोबत कढी केली म्हणते.
हा.
हो का?
आणि ह्या ghugarya करत आहे,
सुक्या.
सुक्या ghugarya. हे टाकली मसाला घरगुती,
मसाला. घरगुती. नाही बघ, हे टाकतो आता नमक.
मीठ.
हा.
अरे पडतील ते.
हो ना, मग कालच सांगायला पाहिजे होतं.
पाणी
इथल्या वाजता कार्यक्रम आहे बा आपल्या तिथं.
हा लागते
हो का?
पाणी टाकून घेतलं.
पाहिजो लागणी आहे ह्याच.
होय आई, तो बा
ही शेवटी.
हे काय संभार टाकते आता. हे संभार टाकून घेतला त्यांनी, टाकला त्याच्यात. काय भाषा बदलते.
पडसन बा, आपण आपल्या कामात राही ना, हे चिलबिल पडून जाते ना.
माझी भाषा साधीच आहे पण याच्यात शुद्ध बोला लागते ना.
हा, असं आहे.
आता आलं बरोबर आहे ना. हे घराचं घे काढून.
बाबा तुम्ही बघा, हे सगळे मंडळी बसलेले आहेत तिथं आणि ह्या स्वयंपाक करत आहे त्यांच्यासाठी.
हे घराचं काढून घे.
मेंढरा पण आहे इकडे, त्यांचा ठाव बघा मस्त आहे वावरातला. आणि गमते बी इथं. खरंच ना वाटून
<laughs>
हे बघा भाजी झालेली आहे झणझणीत अशी या मामींनी भाजी बनवली. धनगराची भाजी तुरीच्या दाण्याची बनवली आणि सकाळी भिजू घातल्या होत्या. उकडी चालू आहे आणि ते शिजली म्हणतात.
पहिले म्हणा मामी साठी का म्हणा पाहिजे.
मामी झाली का हो?
हो झाली झाली.
झाली म्हणते, झाली म्हणतात. ते उतरून घेतली. कलर बघा,
घंटाभर दाखवा कलर, कलर याचा अजून.
कलर याचा आहे. 2 मिनिटं थांबून जा.
कलर याचा आहे आणखी.
2 मिनिटात.
त्यांचा लहान मुलगा आहे पण त्यांच्यासाठी गाडी आणली आम्ही. हे खेळत आहे.
घे अशी अशी गुण.
मग मला फोन आला त्याचा सोबत झाला.
अशी हातावर फिरू लागते पहिले. अशी घे.
तीन बंडे.
घे.
रात्र आहे, अंधारातच राहते.
अबे बसून.
ही चूल त्यांची. हे बघा याला मस्त कलर आलाय.